मंगळवार, एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, तुमच्या कमरा बांधलेल्या आणि दिवे लावलेले असू द्या. धणी लग्नाहून येऊन दार ठोकील तेव्हा आपण त्याच्यासाठी तत्काळ उघडावे म्हणून तो परत येण्याची वाट पाहत असलेल्या माणसांसारखी तुम्ही व्हा. धणी आल्यावर जे दास जागृत असलेले त्याला आढळतील ते धन्य. मी तुम्हास खचित सांगतो की तो आपली कंबर बांधून त्यांस जेवावयास बसवील आणि येऊन त्यांची सेवा करील. तो रात्रीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या प्रहरी येईल तेव्हा ते त्याला असे आढळतील तर ते धन्य आहेत. चिंतन. नित्य नवा दिस जागृतीचा ह्या नियमानुसार माणसाचे माणसाने जीवनात सतत जागरूक आणि सतर्क असणे गरजेचे असते. आपल्यावर सोपविण्यात आलेल्या जबाबदारीविषयी तर त्याने अधिकच सावध आणि जागृत असायला हवे, कारण कधी काय होईल हे सांगता येत नाही. एखाद्याची परीक्षा असते, तो अभ्यासाविषयी चालढकल करीत नंतर अभ्यास करू, सध्या मला थोडी विश्रांती घेऊ दे किंवा थोडीशी मौजमजा करू दे असे म्हणतो. अचानक एखादा अपघात होतो किंवा जवळच्या माणसाचा मृत्यू होतो. मग ह्या विद्यार्थ्याची धावपळ ती काय वर्णावी. इस्रायलमध्ये लग्नाच्या वरातींना रात्री उशीर व्हायचं. एखादा घरधणी आपल्या चाकरांवर घरदाराची जबाबदारी सोपवून लग्नाला जायचं, त्याला यायला उशीर व्हायचं. अशा वेळेला आपल्या कमरा बांधलेल्या आणि आपले दिवे लावलेले असू द्या असे येशू म्हणतो. याचा अर्थ हा घरधणी कोणत्याही क्षणाला दार ठोठावू शकतो. तत्क्षणी दार उघडण्याइतकी आपली तयारी असावी असे येशू शिकवितो. हे प्रतीक देवराज्याच्या आगमनासाठी, येशूच्या पुनरागमनासाठी, युगाच्या समाप्तीसाठीही वापरता येऊ शकते. आपण सतत घाई गडबडीत असतो असे आपल्याला जाणवते की संथ नदीप्रमाणे आपले जीवन सुरळीतपणे चाललेले आहे असा आपल्याला अनुभव येतो. आपल्या जीवनात आपण जास्त प्रमाणात सतर्क आणि जागृत असतो की बेफिकर बेसावध असतो.